नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत घर घर तिरंगा हर घर तिरंगा हे अभियान राबवण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निर्देश दिलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाच्या मनात देशप्रेम निर्माण व्हावे या उद्देशाने आज दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेबारा वाजता उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रांगणात असलेल्या शिलालेखाचे पूजन करून प्रतिज्ञा घेण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या वेळी अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, उपायुक्त जमीर लेंगरेकर, सहाय्यक संचालक ललित खोब्रागडे, उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे, इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ठाणे जिल्हा प्रतिनिधी Johnny David, T V news Marathi.
आज आपण हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत राज्य शासन, केंद्र शासन यांनी दिलेल्या निर्देशानुसार आज आपण स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करून त्यांच्यासाठी आपण प्रतिज्ञा घेत आहोत. तर मी प्र- मी शपथ घेईन, तुम्ही माझ्या मागे बोलायचं आहे. सर्वांनी हात पुढे करा कृपया. मी शपथ घेते की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.